गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? मजेत ना? आणि आता सकाळी सकाळीच आम्ही निघालेलो आहोत मिसळपाव खायला. माझ्याबरोबर कोण कोण आहे मी तिथे गेल्यावर सांगते. मंचरमध्ये जाणार आहोत, तिथे फेमस अशी मिसळपाव खाणार आहोत आणि तुम्हालाही घेऊन जाणार आहे. चल. आणि माझ्याबरोबर आहे माझी जाऊबाई. जाऊबाई जोरात जावा जावा ग बाई. आणि ही आहे स्वप्नाली. स्वप्नालीला तर तुम्ही सगळे ओळखत असाल. तर आमचे काका काकी, स्वप्नाली, स्वप्नालीची मुलं, सगळेजण आम्ही आलेलो आहोत रामनवमीसाठी. तर उद्या रामनवमी आहे आणि आज सकाळीच मिसळ खायचा मूड झाला म्हणून आम्ही सगळे मिसळ खायला आलेलो आहोत.
मिसळ 8 भरा, तेल कमी भर का.
मिसळची ऑर्डर देत आहेत.
ते आलेत का?
रोहन काय खाणार? मिसळ. ऑर्डर मी घेते. हा, तुम्ही काय खाणार?
मिसळ खायची आहे आम्हाला.
न्यू मिसळ.
गोलभजी. का हो, तरी तरी कमी.
त्यांना बोलवलं मी, त्यांना फोन
यांना ओळखलं का?
सांगितलं सर.
काका आमचे.
आता येतं वाटतं.
हां हां, नाही चालेल.
म्हणून थोडा तेच.
आपल्या इथे स्वतः हे मालक आपल्याला मिसळ बनवून देत आहेत. म्हणजे बघा, दरवेळेला आले का आम्ही इथे येतो मिसळ खायला. ओके, मस्त.
मीठ कमी तरी टाकूनच दिली.
नाही सांगितलं ना, नाही कमी टाकली तरी.
नमस्कार नमस्कार.
हो नमस्कार हो. बरं आहे का?
छान असं लिंबू पिळायचं, हे मिक्स करायचं.
मला मागे म्हटलं होतं, मोतीवालामध्ये आमचा तो नाही, दुसरा तो असतो ना एकदम अप टू डेट मध्ये मॅनेजर तो आहे. तो इथं शिकलाय.
तुम्ही काय मिसळ काय
लांजवाडीला.
चार
आहे तेवढं टाका.
सॅम्पल दिलेली आहे, एक्स्ट्रा कांदा लिंबू दिलेला आहे.
चार वडे.
आणि कायराला कसं वाटतंय कायरा?
एकदम मस्त.
मस्त.
आहे तेवढं टाका.
की कशी आहे मिसळ? आम्ही इथे 2-3 वेळा मिसळ खाल्ली होती म्हणून खूपच आवडली. म्हटलं आज परत इथे चालू मिसळ खायला. स्वप्नाली तर मिसळच्याच नादात. एवढं मी बोलते तरी स्वप्नालीचं लक्ष मिसळमध्ये. बोलू नका, बोलू नका, खाऊन घ्या, खाऊन घ्या, खाऊन घ्या.
तुम्हाला
मिसळ आवडली का?
खूप छान आहे, खूप छान आहे.
एकदम छान मिसळ आहे पावाबरोबर. आणि याचा ना तिखटपणा एकदम असं तिखट नाहीये. लिंबू पिळलं तर खूपच सुंदर लागते मिसळ.
हे संपव. कोण येते? पाव चाहिए. नाही.
इथे वडा देखील मागवलेला आहे. छान आहे, सॉफ्ट. आता हे मिश्रण सुकं झालेलं आहे, याच्यातली ग्रेव्ही गेली आहे म्हणून मी आता हे जे सॅम्पल म्हणतात त्याला थोडंसं तरी बाजूला काढते. हो ना स्वप्नाली? आणि याच्यामध्ये थोडीशी मटकी पण असते, पण आपण तरी बाजूला काढूया.
हा, आहे, आहे.
हा घ्या.
त्याला द्यायला
याच्यामध्ये
घे विजू.
घेते घेते. याच्यामध्ये असं घालायचं आणि पुन्हा हे मिक्स करायचं. ह्याच प्लेटमध्ये वडा टाकायचा.
बसते बिसते कोणाचं काय असलं ना.
स्वप्नालीने मला सांगितलं काय करायचं.
संध्याकाळी.
अरे वा.
भुरभुर भुरभुर ना.
आणि कांदा टाकायचा त्याच्यावर. बस, कांदा दे टाकून. स्वप्नाली, तुला कसं शिकवलंय मी.
कढीवडा, कढीवडा.
वाव.
अच्छा, हा वेगळा.
अरे वा, कांदा.
थोडासा.
बरा पडला रे.
Thank you Swapnali. आता हे असं हे करायचं ना, म्हणजे बटाटा वडा आपण मिसळमध्ये दिलेलं जे सॅम्पल असतं त्याच्यामध्ये करून. अगो बाई, कट करून पण देते माझी जाऊ. जाऊ नाही ग, माझी बहीणच आहे ती. अगो बाई, अगो बाई, अगो बाई, किती ती सेवा, किती ती सेवा. खूप छान वाटलं स्वप्नाली. आता मी हे एक बाईट घेऊन बघते. अगं अगं, हे प्रेम आहे, हे वर आहे ते प्रेम असतं.
ते जास्त नको.
नको नको नको, बस बस, thank you.
मापातच बरं. छान आहे ना वडा? वडा कसा आहे?
मिसळ खाऊन झाली, त्याच्यामध्ये मग बटाटे वडे घेतले, तो वडा टाकला, हे सॅम्पल टाकलं बघा, आणि ते खूप छान लागतंय. गुलाबजाम, गुलाबजाम फ्रेश का हो?
हो हो, ताजे.
एकदम दिसतायतच फ्रेश. आता किती वर्षापासून तुमचं इथे आहे?
आता तसं वडिलांपासून जवळजवळ 50 वर्ष झाले असं.
50 वर्ष.
मला करून एक 25 वर्ष मी हा धंदा करतो.
अच्छा, म्हणजे 50 वर्ष तुम्ही मिसळ.
25 वर्षापासून.
आणि काय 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 असतं तुमच्याकडे?
मिसळ, कढीवडा, भेळ स्वीटमध्ये असतं.
हां,
आमच्याकडे लाडू म्हैसूर फेमस आहे स्वीटमध्ये.
आणि गुलाबजाम पण मी खाल्लेले आहेत.
गुलाबजाम हो, स्वतः बनवतो खव्याचे. हा खाजा पण छान असतो.
हां,
भेळ वगैरे एकदम आपण स्वतः तयार करतो ना सगळं.
ही भेळ.
असं सगळं आणि खूप.
नाही, आम्ही एक दोन वेळा आलं तर खूप छान वाटलं, म्हणून आता इथे नेहमी येतोय.
धन्यवाद.
हा, चला धन्यवाद.
ओके सर, चला आभारी. असंच येत जा वरच्यावर, सेवा करायची संधी द्या आम्हाला.
हो हो हो, नाही नाही, नक्की नक्की येणार. हा, कुठे झालीस तू?
ओके, चला.
मंचरचं मार्केट, मार्केट आहे हे. कशी गल्ली वाटते ना. हो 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 हो. फ्रुट्स आणायला चाललेलो आहोत. किती दोन्हीकडून दुकान आहेत बघा, मस्त साड्यांची दुकानं. आम्हाला फ्रुट्स घ्यायचेत म्हणून आम्ही चाललोय मार्केटमध्ये. हे आहे मंचरचं मार्केट, आमचं मंचर. हो का स्वप्नाली? हे आमचं मंचर आहे. इथे भाजीवाली बसलेली आहे, फ्रेश भाजी आहे,
संध्याकाळच्यासाठी वाल एक मेथी तर ऑलरेडी आहे.
वाल वगैरे फ्रेश फ्रेश भाजी. आपल्याला कोणती भाजी करायची ती भाजी आपण हे करूया. संध्याकाळी कोणती करूया?
काहीतरी एकच घेते का असं वाटाणा बटाटा?
हा, मग वाटाणा बटाटा करूया.
एकच असं.
हो,
कसं आहे वाटाणा?
20 रुपये पाव वाटाणा.
अद्रक कसं हो मावशी?
कांदे कसे आहेत कांदे? कांदे
कांदे 40 रुपये.
40 रुपये किलो कांदे. आपण वाटाणा घेऊया, वाटाणा बटाटा भाजी करूया एक. मी आता थोडी भाजी घेतली, थोडे फ्रुट्स घेतले आणि आता मी घरी चाललोय. आलो घरी.